घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. लव्ह जिहाद, फसवणूक आणि धर्मांतर रोखण्यासाठी कायदा करण्यात यावा, यासाठी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाची तातडीनं कार्यवाही करावी, या मागणीसाठी आज राहुरी येथील सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं प्रशासनास निवेदन देण्यात आलं. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लव्ह जिहाद आणि फसवणूक करून किंवा बलपूर्वक करण्यात येणारे धर्मांतर रोखण्याच्या अनुषंगानं कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी विशेष समिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सदर समितीच्या माध्यमातून राज्यातील परिस्थितीचा अभ्यास करणं, प्राप्त तक्रारींचा आढावा घेणं, इतर राज्यांतील कायद्यांचा अभ्यास करणं आणि आवश्यक असल्यास कायद्याचा मसुदा तयार करणं अपेक्षित होतं. मात्र सदर शासन निर्णयास एक वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटूनही अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही, अहवाल, शिफारस अथवा कायद्याच्या दृष्टीनं पुढील निर्णय न झाल्यामुळे आज शुक्रवारी हे निवेदन देण्यात आलंय. यावेळेस स्वाती शेजूळ, जयश्री भिंगारकर, प्राजक्ता गावडे, त्याचबरोबर देवयानी हेंबाडे, दीपाली भोंगळ, वर्षा डहाके, चैताली बोरुडे, कमल देवरे, सिंधू डावखर, नंदा घाडगे, मीराताई घाडगे, पूनम मासरे आदी रणरागिणींच्या हस्ते तहसीलदार डॉक्टर अमित पवार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कायदा लागू व्हावा म्हणून एक वर्षापूर्वी सरकारला निवेदन देण्यात आलं होतं, जे सध्या गरजेचं आहे महिलांसाठी. तर आज ते निवेदनाला एक वर्ष पूर्ण झाले, त्यासाठी या सर्व महिला आम्ही इथे जमा झालोय की आजपर्यंत प्रशासनाने या गोष्टींची खबरदारी घेतलेली नाहीये, तर यापुढे त्यांनी या गोष्टींचा विचार करावा हे सरकारला निवेदन करतोय आम्ही.
वीस मध्ये हा जो म्हणजे अधिवेशन होणार आहे तिथे हा कायदा लागू झालाच पाहिजे. जय श्रीराम.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कांसाठी.